हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण LLB विषयी माहिती घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. हा कोर्स दोन प्रकारे करता येतो. 12वीनंतर ही हा अभ्यासक्रम सुरू करता येतो आणि ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतरही या कोर्समध्ये सहभागी होता येते. LLB कायद्याची पदवी विद्यार्थ्याला वकील बनण्यास किंवा कायदेशीर विभागात काम करण्यास पात्र ठरते. बॅचलर ऑफ लॉ हा 3 वर्षाचा कोर्स आहे, ज्यामध्ये सहा पद आहेत. LLB course सहा सेमिस्टरमध्ये विभागलेला आहे. LLB सामान्य पदवी द्वितीय वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर दिली जाते. LLB पदवी 3 वर्षे पूर्ण झाल्यानंतरच दिली जाते, म्हणजे सहा सेमिस्टर. बॅचलर ऑफ लॉमध्ये सामग्रीमध्ये सेमिनार, ट्युटोरियल वर्क, मूट कोर्ट आणि व्यावहारिक प्रशिक्षण कार्यक्रम समाविष्ट आहेत. भारतातील अनेक संस्थांद्वारे Bachelor of Law distance education courses देखील ऑफर केले जातात. भारतातील कायदेशीर शिक्षणाची सर्वोच्च संस्था बार कौन्सिल ऑफ इंडिया आहे. ही बार कौन्सिल भारतातील कायदेशीर शिक्षणाच्या व्यवस्थेचे निरीक्षण आणि नियमन करते. भारतात अशी अनेक लॉ कॉलेजे आहेत, जी वकिलीमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना LLB अभ्यासक्रम देतात. LLBचे तीन प्रकार आहेत. BA LLB 5 वर्ष, BA LLB 5 वर्ष आणि BCSC LLB 5 वर्ष. LLB course हा एक 5 वर्षाचा आहे आणि दुसरा 3 वर्षाचा आहे. जर तुम्हाला 12वी पास झाल्यानंतर थेट कायद्याचा अभ्यास करायचा असेल, तर त्यासाठी तुम्हाला लॉ कॉलेजमध्ये 5 वर्षाचा अभ्यास करावा लागेल. तुम्हाला 3 वर्षाचा कोर्स करायचा असेल आणि तुम्हाला ग्रॅज्युएशन करायचे असेल, तरच तुम्ही 3 वर्षाचा LLB course निवडू शकता. त्यामुळे तुम्हाला LLB करायचं असेल तर त्यासाठी किमान पात्रता काय असावी? तर तुम्हाला ग्रॅज्युएशननंतर LLB course करायचा असेल तर मग हा तुम्हाला कोर्स करण्यासाठी 3 वर्षे कालावधी लागतो. LLB course केल्यानंतर आपण काय करू शकतो? तर एखादी करिअर पर्याय, तर वकील होण्याव्यतिरिक्त कायदा पदवीधर विविध क्षेत्रासाठी उत्कृष्ट उमेदवार आहेत, जसे की मीडिया आणि कायदा, शिक्षण, वाणिज्य आणि उद्योग, सामाजिक कार्य, राजकारण आणि बरेच काही. आर्थिक स्थिरता. कायद्याची पदवी मिळवणे ही त्वरित यश किंवा चांगल्या पगाराच्या पॅकेजची हमी देऊ शकत नाही. ही व्यावसायिक पात्रता तुम्हाला नोकरीची सुरक्षितता आणि नोकरी नसल्यापेक्षा जास्त पगाराचा आनंद येऊ देते. तुम्ही लॉमध्ये स्पेशल काय निवडू शकता, त्याविषयी आपण माहिती घेऊया. सिव्हिल लॉ, नागरी कायदा, क्रिमिनल लॉ, गुन्हेगारी कायदा, टॅक्स लॉ, कर कायदा, real estate law, real estate कायदा, कॉर्पोरेट लॉ, कॉर्पोरेट कायदा, इंटरनॅशनल लॉ, आंतरराष्ट्रीय कायदा, पॅटंट लॉ, पॅटंट कायदा, कॉम्पिटिशन लॉ, स्पर्धा कायदा, लेबर लॉ, कामगार कायदा, मीडिया लॉ, मीडिया कायदा, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी लॉ, बौद्धिक संपदा कायदा, मर्जर्स अँड ॲक्विझिशन लॉ, विलिनीकरण आणि संपादन कायदा. काही मुख्य LLB अभ्यासक्रमाच्या मुख्य स्पेशलायझेशनची ही यादी होती. या व्यतिरिक्त भारतातील महाविद्यालयामध्ये इतर अनेक LLB specialisation अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. LLB course पूर्ण झाल्यावर तुमचा पुस्तकी अभ्यास पूर्ण होतो, पण वकिलीचा अनुभव मिळत नाही. त्यामुळे LLB अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर वरिष्ठ वकिलांच्या नेतृत्वाखाली इंटर्नशिप करावी लागते. या इंटर्नशिपमध्ये तुम्हाला वकिलीचे बारकावे शिकवले जातात, जसं की कोर्टात तथ्य कसे मांडले जाते, वकील दुसऱ्या बाजूच्या वकिलासोबत त्याच्या बाजूचा युक्तिवाद कसा करतात. इंटर्नशिपमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा अनुभव मिळतो. इंटर्नशिपनंतर तुम्हाला कोणत्याही स्टेट बार काउन्सिलमध्ये नावनोंदणी करावी लागते. स्टेट बार काउन्सिलमध्ये नाव नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ऑल इंडिया बार परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल. ही परीक्षा बार काउन्सिल ऑफ इंडियाद्वारे घेतली जाते. ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्हाला वकिलीसाठी सराव करण्यासाठी प्रमाणपत्र दिले जाते. त्यानंतर तुम्ही वकील म्हणून कोणत्याही क्लायंटची केस लढू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुम्ही LLB झाल्यानंतर आणखी कुठे नोकरी करू शकता, तर तुम्ही या ठिकाणी नोकरीसाठी अर्ज करू शकता. बिझनेस हाऊसेस, न्यूज चॅनल, विक्री कर आणि उत्पादन शुल्क विभाग, शैक्षणिक संस्था, लीगल कौन्सिल्स, वर्तमानपत्रे, बँका, न्यायव्यवस्था, private practice. LLB course उत्तीर्ण या विभागामध्ये नोकरीद्वारे चांगला पगार मिळू शकतो. LLB नंतर उपलब्ध असलेल्या काही मुख्य नोकऱ्या आणि त्यांचा वार्षिक पगार यादी बघूया. जर तुम्ही खटला वकील असणार तर तुम्हाला 4.27 लाख पगार राहील. कॉर्पोरेट समुपदेशक 28.5 लाख, सरकारी वकील 6.13 लाख, प्रशिक्षणार्थी सॉलिसिटर 2.13 लाख, कायदेशीर विश्लेषक 3.98 लाख, कायदेशीर संशोधक 5.1 लाख, सहाय्यक प्राध्यापक 5.5 लाख आणि कायदेशीर संपादक 3.1 लाख. LLB course केल्यानंतर तुम्ही आणखी पुढे शिक्षण घेऊ शकता. Master of Law LLM, Master of Comparative Laws MCL, नंतर आहे MA human rights, नंतर आहे PhD law, MPhil law, नंतर आहे MA Human Rights and Duties Education, नंतर आहे PG Diploma in Women's Rights and Humans Rights, नंतर आहे Doctor of Laws LLD. तर तुम्हाला LLB विषयी माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करा. तर चला, पुन्हा भेटू एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.